हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर जाऊया आता आपण किचनमध्ये रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
कुळथाची पिठी बनवण्यासाठी इथे मी कुळीथ पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर घातली आहे आणि थोडीशी हळद घालते, कारण मी इथे हिरवी मिरची पण वापरणार आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी लाल मिरची पावडर घातली आहे आणि ते थोडीशी हळद घातली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया थोडंसं पाणी आणि मिक्स करून घेऊया थोडं थोडं पाणी घालून. तर हे अगोदर मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करूया, म्हणजे त्याच्या गुठळ्या नाही होणार. तर त्याच्यासाठी आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण याची पिठी बनवायला घेऊया. तर इथे भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे एक चमचा, त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा होईल एवढी मोहरी घातली आहे. मोहरी आपली चांगली तडतडली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कांदा बारीक चिरलेला. इथे तुम्ही लसूणची पण फोडणी देऊ शकता, मी कांद्याची देते. तर एक अर्धा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहे सात आठ. आणि आता ही चांगली परतवून घेऊया तेलामध्ये. कांदा पण आपला चांगला मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. आणि कांदा परतून झाल्यानंतर मग आपण याच्यामध्ये घालूया थोडासा हिंग. आणि आता कांदा आपण आपला चांगला परतवून झालेला आहे. तर ते मी हिरवी मिरची घालते, दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातलेल्या आहेत. आणि आता आपण जे पीठ तयार केलेलं आहे तर ते घालून घेऊया. आणि पिठामध्ये मी जास्त पाणी घातलेलं आहे, नाहीतर मग जाडच ठेवलं तर त्याच्या गुठळ्या होतात. तर इथे पिठामध्ये मी अजून पाणी घालून मिक्स करून घेतलं आहे आणि ते आता आपण फोडणीमध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण हे मोठ्या गॅसवर परतून घेऊया चांगलं चांगलं परतवून घ्यायचं आहे, नाही जास्त वेळ तर नाहीतर मग गुठळ्या तयार होतात त्याच्या. तर फोडणी दिल्यानंतर आपल्याला थोडा वेळ असं परतवावं लागतं उकळी होई येईपर्यंत. तर इथे आता चांगली उकळी आलेली आहे आणि त्याला दाटसरपणा पण आलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही किती जाड झालेलं आहे पिठलं आपलं. तर आता आपण एक दोन मिनटं परत शिजवून घेऊया चांगलं. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण घालूया, आता चांगलं शिजत आलेलं आहे. तर आता इथे मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि आपल्याला कोकम घालायचे आहेत, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर इथे चार पाच कोकम मी घालणार आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. तर मीठ पण मी घातलं नव्हतं, तर चवीनुसार आपल्याला मीठ पण इथे घालून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं आपण इथे ओलं खोबरं घालून घेऊया. आणि कुळथाची पिठी आपली गरम गरम अशी छान तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते आणि टेस्टी लागते आणि पौष्टिक तर असतेच. तर हे बघा आता मी परत गॅस चालू केला आणि परत एक उकळी आणली. तर छान अशी आता आपण पिठी आपली तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.